कुरुंदवाडमध्ये खाजगी सावकाराचा फास दिवसेंदिवस आवळत चाललाय. सावकारांनी दामदुप्पट व्याज आकारणीबरोबरच या गरीब मजुरांना कमी पगारात जास्त काम करून घेत त्यांची आर्थिक आणि शारीरिक पिळवणूक केली जाते. यामुळंच कुरुंदवाडमधील एका कामगारानं सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान या कामगाराला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला असून त्याच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. एका सावकारानं आपल्या कारखान्यात कामासाठी मजुरांना पैसे अंगावर दिलेत. त्या रकमेपोटी कमी मजुरीत जास्त काम करून घेत शारीरिक आणि मानसिक छळही केला जात असल्याची चर्चा आहे. शिवाय कामावर गैरहजर राहिल्यास पगाराच्या दीडपट दंड वसूल केला जातोय. त्यामुळं पगार दोनशे आणि दंड तीनशे असे पैसे सावकार वसूल करत असल्याची चर्चा आहे. त्यामुळं हा छळ थांबवण्यासाठी पोलीस लक्ष घालणार का, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.